एक जण मागे जावं कोणतरी.
तिथं उभी आहे सांग.
कोण?
तिथलच्या
आज आमच्या भजनी मंडळींनी साई दिंडी काढली आहे. आम्ही बघा आता बसमधून निघालो आहोत. कॉटन ग्रीनला थांबणार आहे ही बस. लेडी, जेंट्स, लहान मुलं, मुली, लहान मुलं मुलींना वेगवेगळ्या वेषांतरमध्ये आम्ही दाखवणार आहोत. हे बघा, आमची बस चालली आता कॉटन ग्रीनला.
सिग्नल
कॉटन ग्रीनला थांबले.
या शॉपला का?
बसमध्ये बघा सगळेजण मस्त खूप एन्जॉय करतात.
आणि समोर दोन दोन लेडी उभ्या आहेत त्या समोर.
आता ही बस थांबली कॉटन ग्रीनला. एकादस वगैरे काही नाही, तरी पण आम्ही सगळ्या भक्ती असलेल्या लोकांनी, भजन मंडळींनी आम्ही हा प्लॅन केला आहे. बघा, कॉटन ग्रीनला आता आम्ही थांबलो आहे. थोडासा ब्रेक घेतला आहे. इथे आम्ही छोटासा फोटो काढतोय.
यानंतर या ठिकाणी विशेष पुरस्काराचं वितरण होणार आहे. ते दिंड्यावाले आहे, मी नावं घेतली त्यांनी जवळ येऊन उभं राहायचं आणि नाव घेतलं की पटकन वर यायचं आहे. संत रोहिदास महाराज सेवा मंडळ धारावी यांनी जवळ येऊन थांबायचं आहे. कृष्णामाई सांप्रदायिक भजन मंडळ वरळी यांनी जवळ येऊन थांबायचं आहे. वृक्षमित्र मंडळ भोईवाडा परळ यांनी जवळ येऊन थांबायचं आहे आणि इंदिरा महेंद्र स्मृती भजन मंडळ यांनी या ठिकाणी जवळ येऊन थांबायचं आहे. मी आमच्या मान्यवरांना विनंती करतो, आदरणीय रामेश्वर महाराज शास्त्री, आदरणीय नांदगावकर साहेब आणि आदरणीय सावंत साहेब, आपण या सर्व आमच्या मान्यवरांना सन्मानित करावं. संत रोहिदास महाराज सेवा मंडळ धारावी या दिंडीला पुरस्कार देण्यात येत आहे. त्यांचे कोण प्रतिनिधी असतील त्यांनी ताबडतोब व्यासपीठावर यावं. संत रोहिदास महाराज सेवा मंडळ धारावी आहेत का कोणी? चला, पुढचा पुरस्कार आहे कृष्णामाई सांप्रदायिक भजन मंडळ वरळी. कृष्णामाई भजन मंडळ वरळी आलेले आहेत का? त्यांनी पुढे यावं. कृष्णामाई, रोहिदास का कृष्णामाई? कृष्णामाई भजन मंडळाचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आमचे अध्यक्ष आदरणीय रामेश्वर महाराज शास्त्री, बाळा नांदगावकर साहेब आणि अरुणजी सावंत साहेब, आपण या सर्व आमच्या दरवर्षी पंढरपूरला जितक्या निष्ठेने जातात तितक्या निष्ठेने जाणाऱ्या या वारकऱ्यांचा आपण सन्मान करावा, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. वारकऱ्यांची सेवा मिळणं ही परम भाग्याची गोष्ट असते. आपल्याला देव लवकर भेटेल पण संत भेटत नाही आणि संत भेटायचं असेल तर बहु अवघड आहे संत भेटी, पर्या जगजेठी करुणा केली कृपा केली. भगवंतांना कृपा केल्याशिवाय संतांची भेट होत नाही.
परंतु आज आपलं सर्वजण भाग्यवान आहोत की त्या भगवंताने आपल्यावर कृपा केली म्हणून त्या संतांचा सोहळा आपण साजरा करतो आहोत आणि या संतांच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं भाग्य आपल्या सर्वांना मिळत आहे. संत कृपा कृष्णामाई सांप्रदायिक भजन मंडळ वरळी यांचा सन्मान होत आहे. वृक्षमित्र भजन मंडळ भोईवाडा यांनी पुढे येऊन थांबावं, जवळ येऊन थांबायचं आहे. वृक्षमित्र मित्रमंडळ वरळी, परळ मुंबई. आणि त्यानंतर इंदिरा महेंद्र स्मृती महिला मंडळ वरळी यांनी मुंबई यांनी जवळ येऊन थांबायचं आहे. पुरस्कार वितरणाचा सोहळा या ठिकाणी सुरू झाला आणि त्यानंतर लगेच आपण आपल्या दिंड्याच्या माध्यमातून आणि पाच गार्डनकडे त्या ठिकाणी रवाना होणार होतो. वृक्षमित्र मंडळ भोईवाडा परळ यांनी या ठिकाणी यावं. गडबड करू नका, शांतपणे या. इंदिरा महेंद्र स्मृती मंडळ थोडं मागे आहे, वरचे लोक खाली आल्यानंतर आपण जायचं आहे. पहिल्यांदा वृक्षमित्र मंडळ भोईवाडा. दरवर्षी आजकाल वृक्षाचं महत्व किती महत्वाचं आहे आपल्या सर्वांना कळत आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना हे मंडळ दरवर्षी झाडं लावा झाडे वाढवा अशा प्रकारचा संदेश देतात. अशा प्रकारचं वृक्षमित्र मंडळ भोईवाडा यांचा सन्मान श्री वारकरी प्रबोधन महासमिती
इथे थांबा, आपल्या एकदम मंदिरातला माणूस येणार आहे.
बरोबर.
मंडळाला वर येण्यासाठी जरा जागा मोकळी करून द्यावी. खूप चांगल्या प्रकारचा असा सोहळा आणि या सोहळ्याचे सगळे आपण मान्यवर या ठिकाणी सहभागी होत आहात.
रुक जा, रुक जा, एक मिनिट, हा, एक मिनिट. सब बच्चे लोग एक एक लेडीज फिर जेंट्स ऐसा रहेंगे. आले का सगळे? हा, काय? बच्चों लोग पूरा एक सेम सेम. ओ, पुरुष मंडळी आहे. तुम्ही असेच राहावे, तुम्ही असेच राहा.